नमस्कार, राम राम, सुप्रभात, जय श्रीराम. आज आहे पाच तारीख, पाच जून. उद्या आहे राज्याभिषेक सोहळा सहा तारखेचा. तर त्यासाठी आज निघलो आहे मी शिवजयंती शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगडला. आपला कपडे बिपडे घालून झालेत. आता जातोय कुणालच्या घरी आणि कुणाल आणि मी सोबत जाणार आहेत बाईकवर. तर सध्या घरी आता इथून निघाल जायला. चला आता कुणालच्या घरी. आता आम्ही फाट्यावर आलो आहे, महाराजांचा आशीर्वाद घेऊन झाला. आता इथून आम्ही आमची जर्नी स्टार्ट करतोय. कुणाल पण आता रेडी आला, हेल्मेट बिल्मेट घालून. Helmet is compulsory in ride. चलो काय, चलो रायगड, चलो रायगड. सो गाईज, आता आम्ही पनवेलमध्ये आहे, सॉरी परलीमध्ये आलोय. आणि परलीमध्ये बघा इकडे पाऊस पडला, आता रस्ता ओला ओला आला. आणि कुणाल गाडी चालवतोय आता, कुणाल चालवतोय, नंतर मी चालवणार आहे. परलीमध्ये बघा खूप जोराचा पाऊस होऊन गेला आता. मागं रोड अख्खा भिजलाय सगळा. आता बघूया पुढे आम्हाला पाऊस लागतो का नाही, कारण की आमच्याकडे रेनकोट नाही आणि काहीच नाही. आम्ही तसेच चाललोय. तर काय भावांनो, आता आपण आलोय पालीला. I love Pali. खोपोलीतून निघताना आपण फाट्यावर शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे दर्शन घेतले. तर आता रस्त्याला आम्हाला पाली लागले, तर पालीला आपल्या सिद्धिविनायकाचे दर्शन. कुठला कुठला गणपती? बल्ला बल्लालेश्वर ना? पालीचं आपल्या बल्लालेश्वर गणपतीचं दर्शन घेणार आहोत. आता पालीमध्ये आलोय. कुणाला आपला बाईक चालवायचा आता, याच्यानंतर पुढे मला बाईक चालवायची पालीपासून. ड्रायव्हर
पालीमधील बल्लाळेश्वर गणपतीचे दर्शन घेतले व आम्ही रायगडच्या वाटेस रवाना झालो.
मित्रांनो, वातावरण, हा रस्ता रस्ता बारीक आहे पण संभाजी महाराज आणि त्यांचा पोरगा आहे ना. तर आता रायगडच्या पार्किंगला आलो, हेलिपॅडच्या पार्किंगला आम्ही गाड्या लावल्यात आणि आता बसमधून बस सेवा चालू आहे तिथून पुढं. आणि बसमध्ये पब्लिक वा केली आहे भरपूर, सगळे सगळे लोक बसले. आपली मंडळी आहे आणि लोक बसमध्ये बसतात. अख्खी बस आता भरली बाहेर लोकांमुळे.
नमो पार्वती पते हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता जिजाबाई माता की.
तर मित्रांनो, सगळी पोरं आलेली आहेत त्या बस. आम्ही आत्ताच जस्ट आलो आहोत, आपण पाहू शकता.
तर आता चाललोय रायगड चढतोय. हा कुणाल आहे, हा साईडला दादा आहे आमच्यासोबत आलाय, सागर चव्हाण, आणि अजून एक पोरगा आहे. आम्ही चौघ जण आलो बाईकवर सोबत. हे बघा पब्लिक बघा, मावले बघा, भगिनी बघा, आणि हा बघा इकडे स्वर्गात जायच्या शिड्या.
सर्व शिवभक्तांनी गडावर जाण्यासाठी नाणे दरवाजाचा वापर करावा.
हे बघा, आम्ही नाणे दरवाजाच्या रस्त्याला लागलोय आणि साईडला अख्खे असे हार लावले आणि केलीची पानं लावलीत प्रत्येक पोलाला. महादरवाजाचा रस्ता लागला. हा हॅलो, एका दमात चढलोय, अजून बसलोच नाही.
पुढं पण चढणार पूर्ण
महादरवाजाचा रस्ता लागला नाणे दरवाजानंतर कनेक्ट झाला म्हणजे.
नॉनस्टॉप.
तर भरपूर जमलोय कुणाला आणि मी, आणि पब्लिक बघा पुढं. आता इथे कमी मागेच जास्त आहे. आता बसायला लागतोय. अरे वा, खूप दमलाय भाऊ आमचा, पण मनात महाराजांच्या विषयी आदर त्याप्रमाणे तो चढतोय, दमला नाही अजून सुद्धा.
मला आहे बघा. हे माझा लय उद्या सातारवर
एकाला वडीत वडीत घेऊन चाललाय. साताऱ्यावरून आलेत आमचे भाऊ, सांगली झिरो सेवन काय आमचा एम एस सेहेचाळीस आहे. वर आलीत रॅन्डम मधून, ही पुढची तिघं सांगली साताऱ्याची आहेत. आणि हा बघा, तू कुठला?
झिरो नाईन कोल्हापूर शेवट रे.
कोल्हापूर शेवट रे. तर भावांनो, आता महादरवाजाच्या अलीकडे आलोय आम्ही. कुठं स्टॉप नाही घेतलाय, एका दमात आलोय चढत. आणि महादरवाजाच्या इथं पक्की गर्दी आली वरती, कदाचित आम्हाला मजबुरन थांबावं. हा कुणाल,
वैताग आला मला.
रोशन आणि हा सागर. गोमुख वाट महादरवाजाची. आणि हा तुमच्या समोर थोड्याच वेळात महादरवाजा येईल. असलं काय बघ, हवा घुसली ना डायरेक्ट आतमध्ये.
आणि हा महादरवाजा तुमच्या समोर, तोरण वगैरे लावलाय चांगला. नंतर व्हिडिओ. आणि हा महादरवाजा किती मोठा आहे. आणि आपल्या पोलीस सेवेत तेवढे लोक चढतात स्वर्गाच्या शिड्या. आणि हो इकडे स्वर्ग चमकतोय. अरे बाप, आता उडला असतो ना हे स्वर्गाच्या शिड्या आणि तो वरती स्वर्ग चमकतोय. एवढ्या रात्रीचे दिवसासारखा उजेड करून ठेवला रायगडला. अख्ख्या रस्त्यात अशा लाईट्या लावल्यात, दोन्ही साईडला लाईटी, प्रत्येक पायरीच्या वर उजेड. असं वाटतं स्वर रात्री स्वर्गाच्या शिड्या चढतोय. तुमच्या समोर चमकणारा स्वर्ग.
फोटो घे ना, फोटो घेतलाय का तू?
आणि हा आपला इतिहास अफजल खानाला महाराज. शिरकाई देवीचं मंदिर चमकतं. आणि आमची पब्लिक गेलेली पुढं, मला जाऊ दे पुढं. खोपोलीवाली सगळी लोक भेटलेली आहेत आपल्याला. आणि एका लाईनीत चाललोय आता. आणि इकडं स्वर्गावरती आणि स्वर्गावरती आपले लोक उत्साह चालू आहे महाराजांचा. हा पण उत्साह बघा. पब्लिक पब्लिक बोलते. आता आपण होळीच्या मालावर आहोत. मालावर इथं ढोल ताशाचा नाद घुमलाय आणि सर्वत्र पब्लिक अशी नाचत आहे. झेंडे वगैरे फडकले सर्वीकडे, पोवाडे वगैरे चालू आहे. आणि सर्व खोपोलीची पोरं आहे ब्लॅक कलर शर्ट मध्ये.
भारी दिसतंय.
नाद खुळा पाहिजे आणि या देशाला जिजाऊचा शिरा.
मला बोललो नाही तर स्वर्ग आहे, स्वर्ग आहे तर आहे. हे बघा ढग अशी डोळ्यांनी बघाल का, अशी अंगाला चिपकून जातील अशी ढगं चाललेत आमच्या समोरून. आणि थोडासा नेटवर्क भेटतो इथं. हे ढगं बघा, नुसती ढगं चालले.
What is Goosebumps? Goosebumps. Come with me. Sure, but why, Dad?
इथे काय कायचं लांडगे असतं, कायचं वाघ असतं.
कसला दिसतोय बघ.
लांडगे आहेत ना भरपूर, वाघ लांडगे असतात. लांडगे. इकडे दर्शनाला चला रे, तोपर्यंत नका थांबू. चल चल रे दादा, चल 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 चल.
रायगडवरून सह्याद्रीचा नजारा बघा, किती सुंदर अशी सह्याद्री दिसते.
कसलं भारी मंदिरच वाटतात ना ते.
ते बघ ना याड्या,
आपण कसलं भारी वाटतं बघ, म्हणजे जायलाच वाटतं डायरेक्ट.
कसले दिसतात डोंगर बाबा
आपल्याला एवढं बघायला भेटतंय ना रे.
बाबा. आणि हेच जगदीश्वराचं मंदिर.
जगदीश्वर मंदिर. व्हिडिओ मला पाठव.
पार्टी नाही का बड्डेची देतो हो तो.
पार्लेचं बिस्किट पाण्यात बुडून खायला लावलंय. नाही, हा बोलतोय माझा हात का जड झालं बोलतोय.
पार्टी नाही का बड्डेची देतो हो तो.
पार्लेचं बिस्किट पाण्यात बुडून खायला लावलंय. नाही, हा बोलतोय माझा हात का जड झालं बोलतोय.
तर भावांनो, आमचं राज्याभिषेकचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही परतीच्या मार्गाला लागलोय. तर दरवेळी पोलीस चोराचा पाठलाग करतात, आम्ही पोलिसांचा पाठलाग करतोय. अख्ख्या रस्त्याची गाडी आम्ही पुढे आली. परत आम्ही चाललोय. Come on, come on. गाडीला माग लागलेलं आहे. गाईज, आम्ही आता फाट्यावर आलेलो आहोत. इथे महाराजांचं स्मारक आहे आणि बा चौघ जण आम्ही परत आलेलो आहेत फाट्यावर. गेलो तसं आलो रिटर्न. आम्ही लेट निघलो, आमचं पथक आधी गेलं घरी, आम्ही जरा लेट निघलो. अख्खा रायगड बघून घेतला परत.